श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा सौभाग्यवतींसाठी मानपानाचा आणि हळदी कुंकवाचा सण असतो. अशा या मकर संक्रांतीला हळदी कुंकू करताना ते कोणत्या दिवशी करावे, त्याचप्रमाणे कोणत्या दिवशी ते अजिबात करू नये, हळदी कुंकू कसे करावे, हळदी कुंकवाचे महत्त्व काय आहे, हळदी कुंकू करताना आपण एकमेकींना वाण देत असतो तर वाण म्हणून आपण कोणत्या वस्तू द्याव्यात आणि कोणत्या वस्तू मात्र चुकूनही द्यायच्या नाहीत. तसेच यंदा पिवळा रंग वर्ज्य आहे, संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, यामुळे आपण हळदी कुंकवासाठी पिवळ्या रंगाची साडी नेसावी का, तसेच आपण एकमेकींना हळद लावावी का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन इंग्रजी वर्षातील पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण आणि या सणापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून वातावरणातील थंडीसुद्धा कमी व्हायला सुरुवात झालेली असते. या दिवशी तिळगुळ जो आहे तर तो सुद्धा एकमेकांना दिला जातो आणि याचे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थाची गरज असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या सणाला हलव्याचे दागिने आणि काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित सुनेला हलव्याचे दागिने घातले जातात. त्याचप्रमाणे लहान मुलांचे सुद्धा हलव्याचे दागिने घालून कौतुक केले जाते, ज्याला आपण बोरन्हाण म्हणत असतो. तसेच स्त्रिया ज्या आहेत तर त्या हळदी कुंकू सुद्धा करतात, कारण हळदी कुंकू हे स्त्रियांसाठी एक मान असतो. एकमेकींना या दिवशी हळदी कुंकू दिले जाते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू जे आहे तर ते केले जाते, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतचा काळ जो आहे तर तो अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवसापर्यंत आपण हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकतो. आता हे हळदी कुंकू आपण करताना ते कसे करावे, त्याचप्रमाणे कोणत्या दिवशी ते करू नये, तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हळदी कुंकू करताना आपण एक प्रकारे आदिशक्तीची पूजा करत असतो. स्त्री जी आहे तर ती आदिशक्ती आहे आणि या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण तिची पूजा करत असतो, तिला हळदी कुंकू लावत असतो. हळदी कुंकवाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप स्थान आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकू लावून वाण जे आहे तर ते आपण देत असतो. ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींना श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होत असते. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीमधील देवतत्वाची पंचोपचाराने पूजा जी आहे तर ती करत असते. स्त्री दुर्गाची शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे, तर हेच या हळदी कुंकवामागील महत्त्वाचे कारण असते. या निमित्ताने सुवासिनी स्त्रिया एकत्र येतात, त्याचप्रमाणे एकमेकींना वाण देतात आणि बोरांनी एकमेकींची ओटी जी आहे तर ती सुद्धा भरली जाते.
ज्या ठिकाणी कपाळावरती आपण कुंकू लावतो किंवा टिकली लावतो तर त्या ठिकाणी ॲक्युप्रेशरचे खूप फायदे आहेत. यामुळे डोकेदुखी कमी होत असते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी अनेक रक्तवाहिन्या असतात, त्यामुळे आपली दृष्टी जी आहे तर तीसुद्धा सुधारते, आपली नजर सुधारते, आपल्या त्वचेचे आरोग्य सुधारते, ताणतणाव जे आहेत तर ते दूर होत असतात आणि आपली स्मरणशक्तीसुद्धा सुधारते, आपले कॉन्सन्ट्रेशन एकाग्रता जी आहे तर तीसुद्धा वाढते. तर अशी वैज्ञानिक कारणेसुद्धा हळदी कुंकू साजरे करण्यामागे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडामध्ये रजतत्वात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये असतात. अशा काळामध्ये हळदी कुंकू करणे हे जास्त लाभदायी असते आणि म्हणूनच मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू जे आहे तर ते केले जाते. प्रत्येक स्त्रीला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे असे वाटत असते, आपल्या पतीची प्रगती व्हावी असे वाटत असते. आजची स्त्री जी आहे तर ती कितीही मॉडर्न असली तरीसुद्धा सणावाराला ती हळदी कुंकू लावायला विसरत नाही. खास करून भारतामध्ये आणि भारतातल्या महाराष्ट्रामध्ये आजही एकमेकींना हळदी कुंकू लावण्याची पद्धत ही निरंतर आहे. तर हे हळदी कुंकू जे आहे तर ते कधी करावे? संक्रांतीचा दिवस जो आहे तर तो खूप गडबडीचा असतो, त्यामुळे या दिवशी हळदी कुंकू करण्याची शक्यता जी आहे तर ती कमीच असते, कारण आपण या दिवशी वौसा पूजत असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी मंदिरामध्ये जात असतो, त्यामुळे आपल्याला घरी हळदी कुंकू करणे हे शक्य होईलच असे नाही. काही भागामध्ये भोगीच्या दिवशीसुद्धा हळदी कुंकू जे आहे तर ते करतात. तर अशी जर आपल्याकडे पद्धत असेल तर आपण सुद्धा भोगीच्या दिवशी हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकतो. प्रत्येक भागामध्ये सण साजरे करण्याच्या वेगवेगळी पद्धती असतात. काही भागांमध्ये संक्रांतीपासून हळदी कुंकू साजरे करतात तर काही भागांमध्ये भोगीपासून ते केले जाते. त्यामुळे भोगीला सुद्धा तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर करू शकता, अन्यथा आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत ते करू शकतो. परंतु मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला मात्र हळदी कुंकू चुकूनही करू नये. एवढा एक दिवस जो आहे तर तो आपल्याला टाळायचा आहे आणि उरलेले जे दिवस आहेत तर त्यामध्ये आपण आपल्या वेळेनुसार आपल्या सोयीनुसार हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकतो. आता संक्रांत ते रथसप्तमीचा जो काळ आहे तर हा काळ जो आहे तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. त्याचप्रमाणे तेजाला पुष्टी देणारा असा हा काळ आहे. रथसप्तमीनंतर तेजाचे प्रमाण जे आहे तर ते कमी होत जाते आणि त्यामुळे नकारात्मकतेचे प्रमाण वाढते, म्हणून पुण्याचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणूनच रथसप्तमीपर्यंत आपल्याला हे हळदी कुंकू जे आहे तर ते करायचे आहे. आता हळदी कुंकवाचे काही पंचोपचार आहेत, तर हे 5 पंचोपचार कोणते आहेत? तर पहिलं म्हणजे हळदी कुंकू लावणे. आपण एकमेकींना हळदी कुंकू लावत असतो.
यानंतर अत्तर लावणे. स्त्रीमधील देवीचे तत्व कार्यरत होते, त्याचप्रमाणे अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधामधून देवतेचे तत्व प्रसन्न होऊन अल्प कालावधीमध्ये ते कार्य करते, म्हणून आपण अत्तरसुद्धा लावू शकतो. त्याचप्रमाणे गुलाब पाणी शिंपडणे, वायुमंडळातील सूक्ष्म लहरी कार्यरत होण्यासाठी आणि वातावरण शुद्धी होण्यासाठी आपण गुलाब पाणी जे आहे तर ते शिंपडू शकतो. यानंतर चौथा आहे ते म्हणजे ओटी भरणे. ओटी भरणे म्हणजे स्त्रीच्या मातृत्वाचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव आहे. ज्याप्रमाणे आपण देवीची ओटी भरतो त्याचप्रमाणे हळदी कुंकू करताना तुम्ही सौभाग्यवती स्त्रियांची सुद्धा ओटी भरू शकता. ओटीचे साहित्य जे आहे तर ते अखंडता, अक्षयता, सौभाग्यदायक, विघ्ननिवारक, आरोग्यदायी व शुभदायी मानले जाते. मकर संक्रांतीचे हळदी कुंकू करताना ओटी जी आहे तर ती बोरांनी भरली जाते. आपण सुगड पूजा करताना ज्या प्रकारे त्या सुगडीमध्ये बोरे टाकत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर स्त्रियांची ओटी जी आहे तर ती बोरांनी भरायची आहे. आता आपण जर या गोष्टी नाही केल्या तरी चालतं, म्हणजे अत्तर लावणे, गुलाब पाणी शिंपडणे, ओटी भरणे या जरी गोष्टी नाही केल्या, फक्त हळदी कुंकू लावून वाण दिले तरीसुद्धा चालेल. पंचोपचार जे आहे तर यातील पाचवा पंचोपचार आहे तो म्हणजे वाण देणे. वाण देताना दुसऱ्या जीवातील देवतेला तन मन धनाने शरण येणे होय. वाण म्हणजे काय तर भेटवस्तू. वाण देताना साडीच्या पदराच्या टोकाचा त्या वाणाला आधार देऊन ते आपल्याला द्यायचं आहे. सौभाग्याच्या वस्तू आपण वाण स्वरूपामध्ये देऊ शकतो, जसं की टिकलीचं पॉकेट असेल किंवा सिंदूर असेल, टिकलीची डबी असेल, पंजन असेल, बिंदी असेल, नथ असेल, तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण वाण म्हणून देऊ शकतो. परंतु लक्षात घ्या, आपल्याला चुकूनही धारदार वस्तू जसं की चाकू, कात्री, नेलकटर या ज्या वस्तू आहेत तर त्या देऊ नयेत, कारण यामुळे नात्यामध्ये मतभेद निर्माण होतात, नात्यांमध्ये कटुता येते. तसेच चामड्याच्या वस्तू चुकूनही वाण म्हणून देऊ नयेत. बऱ्याच वेळेला प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत तर त्या वाण म्हणून दिल्या जातात, परंतु यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा वाण म्हणून देऊ नयेत. आता यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे हळदी कुंकू करताना आपण पिवळ्या रंगाची साडी नेसावी का? तर फक्त मकर संक्रांतीचा दिवस सोडून इतर दिवशी पिवळ्या रंगाची साडी आपण नेसू शकतो. फक्त आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती मात्र नेसता येणार नाही. तसेच हळद लावावी का? तर तुम्ही हळद जी आहे तर ती लावू शकता. फक्त हा नियम जो आहे तर तो साडीसाठी म्हणजे आपण जे कपडे परिधान करतो त्यासाठी लागू होतो, परंतु फक्त मकर संक्रांतीपुरताच हा नियम जो आहे तर तो आहे. इतर दिवशी आपण पिवळ्या रंगाची साडी नेसू शकतो. ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्यांनी मात्र कुंकवाची डबी हीच वाण म्हणून द्यायची आहे.